राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत सावर्डे येथे संपन्न झाली. अल्पसंख्याक सेल जिल्हा सरचिटणीस जमालुद्दीन बंदरकर यांनी प्रास्ताविक करून सर्वांचे स्वागत केले. अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जाकीर शेखासन यांनी अल्पसंख्याक सेलच्या वतीने केलेल्या कार्याचा व उपक्रमांचा आढावा घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसचे चिपळूण तालुकाध्यक्ष नितीन उर्फ अबुशेठ ठसाळे यांनी आपल्या मनोगतामध्ये पक्षबांधणीबाबत मार्गदर्शन केले. आमदार शेखरजी निकम यांनी मार्गदर्शन करताना अल्पसंख्याक समाजातील विकास कामे करण्यासाठी व समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. आमदार शेखरजी निकम यांनी अल्पसंख्याक सेलच्या कार्याची प्रशंसा व कौतुक केले. यावेळी अल्पसंख्याक सेल जिल्हा उपाध्यक्ष इमाम शहा, अकबर दसूरकर, डॉक्टर शामिना परकार, संगमेश्वर तालुका संघटक माजी नगरसेविका फैरोजा मोडक, संगमेश्वर तालुका अल्पसंख्याक महिलाध्यक्षा सबिया नेवरेकर, दापोली तालुका अल्पसंख्याक सेल अध्यक्ष नईम होनेरकर, मुख्तार तांबू, लतीफ परकार, अली परकार, जमीर मुल्लाजी, असगर नाखुदा आदी प्रमुख पदाधिकारी सभेला उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
ठसाळे, माझ्या जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सहकारी पदाधिकारी, सदस्य यांचे मी सर्वप्रथम स्वागत करतो. तर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकांची मी जिल्हाध्यक्ष झालो ही पहिलीच आपली कार्यकारिणी बैठक आहे. आपण या कालावधीमध्ये, गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण जिल्ह्याचा दौरा करून संघटनात्मक काम कसं वाढेल त्यासाठी आपण प्रयत्न केले. प्रदेश स्तरावरून जे कार्यक्रम देण्यात येतात अल्पसंख्याक विभागाकडून, त्या अनुषंगाने आपण अल्पसंख्याक दिन साजरा केला. स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने आपण गोपाळगड गुहागर येथे स्वच्छता मोहीम ही आपण राबवली आणि असे अनेक कार्यक्रम छोटे मोठे करण्याचा आपला प्रयत्न असतो आणि त्यामध्ये आपण सर्वांच्या सहकार्याने यशस्वी होतो आणि आपलंही वेळोवेळी मार्गदर्शन लाभते. आगामी निवडणुका किंवा काही या असताना आपण एक डोळ्यासमोर ठेवून ही बैठक लावली नाही आहे. संघटनात्मक कामकाज कसं व्हावं यासाठी आपण एकत्र काम केलं पाहिजे, यासाठी आमदार साहेबांचं मार्गदर्शन मिळणं आवश्यक असतं. त्यासाठी आपण या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. तर भूसमित्या बनवण्याचं काम आपण सतत करत आहोत. त्या अनुषंगाने काही ठिकाणी आपण भूसमिती
मी सगळ्या म्हणजे मी जिथं जाईल तिथं सांगत असतो की अल्पसंख्याक समाजाचं काम चालू आहे, ॲक्टिव्हिटी चालू आहे, त्यांची इच्छा खूप असते काम करायची. विषय नाही, अबूनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की निवडणुकीत काय झालं काय नाही झालं, पण मी फार असं त्या गोष्टीकडे त्या तीव्रतेने बघत नाही, कारण त्यावेळी एक वेगळं वातावरण होतं. आणि मी आमदार झालो त्यावेळी मला माहिती आहे की 19ला आपल्याला आपल्या समाजाने उत्स्फूर्तपणे मतदान केलं होतं, 100%, 5-10 2-4% इकडं तिकडं असेल.